पाहूया राणीचा बाग,
पाहूया पाहूया राणीचा बाग, तिथं पाहूया पाहूया राणीचा बाग.
तिथं समुद्राचं समुद्राचं खार पाणी, तिथं समुद्राचं समुद्राचं खार पाणी,
समुद्राचं समुद्राचं खार पाणी, तिथं समुद्राचं समुद्राचं खार पाणी.
ताज हॉटेलात करूया हो चहा पाणी, ताज हॉटेलात करूया हो चहा पाणी,
ताज हॉटेलात करूया चहा पाणी,
ताज हॉटेलात करूया हो चहा पाणी. गेटवे ऑफ इंडियाची, गेटवे ऑफ इंडिया बघितलंय का तुम्ही? नाही बघितलं? जायचं ना मग. गेटवे ऑफ इंडियाची कमान पाहून येऊ, गेटवे ऑफ इंडियाची कमान पाहून येऊ. ऐक दादा रे चल मुंबई फिरून येऊ, ऐक दादा रे चल मुंबई फिरून येऊ,
ऐक दादा रे चल मुंबई फिरून येऊ.
आता तिथे गेल्यानंतर थोडं देवदर्शन पण आपल्याला करायचं आहे. सिद्धिविनायकाचं मंदिर आहे मुंबईमध्ये, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. त्याचबरोबर तिथं पवित्र पावन अशी चैत्यभूमी आहे, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अंत्यविधी झाला, त्या ठिकाणालाही आपण भेट देणार आहोत. आणि म्हणून सिद्धिविनायक दादर चैत्यभूमी जुहू चौपाटी पाहायला जाणार आम्ही,
जुहू चौपाटी पाहायला जाणार आम्ही, जुहू चौपाटी पाहायला जाणार आम्ही.
सिद्धिविनायक दादर चैत्यभूमी जुहू चौपाटी पाहायला जाणार आम्ही,
जुहू चौपाटी पाहायला जाणार आम्ही, जुहू चौपाटी पाहायला जाणार आम्ही.
फिल्म सिटी आणि point necklace, Chhatrapati Shivaji Maharaj terminus,
Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Chhatrapati Shivaji Maharaj terminus.
Film city बघणार ना? फिल्म सिटी बघायला आवडेल की? त्यानंतर त्या ठिकाणी आमच्या ताईला आईला आवडेल असा नेकलेस पॉइंट आहे, त्याला नरीमन पॉइंट असं म्हणतात, तर तो पॉइंट सुद्धा आपल्याला बघायचा आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस बघायचंय.
दिवसा त्या पॉइंटला नरीमन पॉइंट म्हणतात आणि संध्याकाळी नेकलेस पॉइंट म्हणतात, कारण संध्याकाळी लाईट लागल्यानंतर एखाद्या नेकलेसच्या आकृतीप्रमाणे ती आकृती निर्माण होते आणि ती सुद्धा आपल्याला बघायची. आणि म्हणून फिल्म सिटी आणि point necklace, Chhatrapati Shivaji Maharaj terminus,
Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Chhatrapati Shivaji Maharaj terminus.
दिवस रात्रीचा नजारा पाहून येऊ, दिवस रात्रीचा नजारा पाहून येऊ. ऐक दादा रे चल मुंबई पाहून येऊ.
मुंबई
उंच इमारती आमदार निवास, विधान भवनाच भवनाच कामकाज.
भवनात भवनात कामकाज, विधान भवनात भवनात कामकाज.
आता विधान भवनामध्ये 288 लोक आपण पाठवलेत, ते कसं कामकाज करतात, काय करतात ते आपण बघितलं पाहिजे का नाही? बघितलं पाहिजे. आमदार निवास सुद्धा बघितलं पाहिजे. आपल्याकडे मराठवाड्यामध्ये बघायला मिळणार नाहीत इतक्या उंच उंच इमारती मुंबईमध्ये आहेत, त्या आपल्याला बघायच्या आहेत. उंच इमारती आमदार निवास, विधान भवनाच भवनाच कामकाज.
राजभवनात भवनात कामकाज, राजभवनात भवनात कामकाज.
आता मुख्यमंत्र्यांचा बंगला सुद्धा खूप बघण्यासारखा आहे बरं. त्या मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याचं नाव काय आहे? वर्षा बंगला. तो बंगला पण आपण बघणार आहोत. आणि त्यानंतर राज्यपालांचं राजभवन त्या ठिकाणी आहे, इंग्रजाच्या काळात बांधलेलं आहे. तिथं जाऊन एखादी सेल्फी तर काढायलाच पाहिजे की, बरोबर? म्हणून मुख्यमंत्र्यांचा मंत्र्यांचा वर्षा बंगला, राजभवनात काढूया सेल्फी चांगला.
राजभवनात काढूया सेल्फी चांगला, राजभवनात काढूया सेल्फी चांगला.
मुख्यमंत्र्यांचा मंत्र्यांचा वर्ष बंगला, राजभवनात काढूया सेल्फी चांगला.
राजभवनात काढूया सेल्फी चांगला, राजभवनात काढूया सेल्फी चांगला.
मंत्रालयाची सिस्टम पाहून येऊ, मंत्रालयाची सिस्टम पाहून येऊ. ऐक दादा रे चल मुंबई फिरून येऊ.
ऐक दादा रे चल मुंबई फिरून येऊ. ऐक दादा रे चल मुंबई.
मुंबा देवीचं देवीचं आहे ठाण, तिथं देवीला मागूया आरक्षण.
देवीला मागूया आरक्षण, तिथं देवीला मागूया आरक्षण.
या मुंबईचं नाव मुंबा देवीवरून मुंबईचं नाव पडलं. मागच्या तब्बल 40 वर्षांपासून हा मराठा समाज सरकारला आरक्षण मागतोय. त्या सरकारनं तर दिलं नाही. आपण एकदा देवीला मागून बघू, कदाचित ही देवीच त्या सरकारला सुद्धा चांगली बुद्धी देईल आणि लवकरात लवकर आपल्या हक्काचं आपलं आरक्षण आपल्याला मिळून जाईल. आणि म्हणून मुंबा देवीचं देवीचं आहे ठाण, तिथं देवीला मागूया आरक्षण.
देवीला मागूया आरक्षण, देवीला मागूया आरक्षण.
शाहीर संतोष संतोष देतोय हाक, जरांगे पाटलांना पाटलांना देऊ साथ.
जरांगे पाटलांना पाटलांना देऊ साथ, जरांगे पाटलांना पाटलांना देऊ साथ.
एवढ्या वर्षानंतर एक प्रामाणिक, निस्वार्थी, मॅनेज न होणार आणि भल्या भल्यांना गार करणार नेतृत्व मराठा समाजाला मिळालंय. आणि ते नेतृत्व या बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र, मराठवाड्याचे, महाराष्ट्राचे भूमिपुत्र, मराठ्यांचा क्रांती योद्धा श्री manoj jarange patil यांना आपण साथ देणार का नाही? देणार. शाहीर संतोष संतोष देतोय हाक, जरांगे पाटलांना पाटलांना देऊ साथ.
पाटलांना पाटलांना देऊ साथ, जरांगे पाटलांना पाटलांना देऊ साथ.
आपल्या हक्काचं आरक्षण घेऊन येऊ, आपल्या हक्काचं आरक्षण घेऊन येऊ. ऐक दादा रे चल मुंबई फिरून येऊ.
चल मुंबई फिरून येऊ, चल मुंबई फिरून येऊ,
हौस करू पुरी चार दिवस राहून येऊ, हौस करू पुरी चार दिवस राहून येऊ. येणार ना सगळे? मग एकदा सगळ्यांचे हात वर आणि टाळ्या वाजवत सगळ्यांनी निघायचंय. पाठीमागचे पण सगळे. वा वा वा, पाठीमाग बसलेली पुरुष मंडळी इकडचे
Hello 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 sir, sir हे बघा, पुढच्या एक मिनिटामध्ये चौकात आगमन होणार आहे पाटलांचं.
एकच मिनिट.
ए काय झालं आरडाय? खाली बसा, विनंती आहे, बसा खाली. एक तर तुम्ही.